नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. अनंत काणेकरांचे लघुनिबंध वाचण्यात आणि प्रबंधासाठी त्यांच्यावरची टिपणं काढण्यात रमून गेलो. संध्याकाळी आकाशवाणीवरच्या बातम्या ऐकण्यात रंगून जाई. भारत पाकिस्तानचं युद्ध सुरू झालं होतं. या युद्धानं बांगलादेश स्थापन करायला मदत करून पाकिस्तानचा पूर्वेकडचा तुकडा स्वतंत्र केला होता. त्यासंबंधीच्या बातम्या ऐकण्यात आणि वर्तमानपत्र, साप्ताहिकांच्या यातून त्यावरील मजकूर वाचण्यात वेळ छान जात होता. मूळ म्हणजे इंदिरा गांधींविषयी आदर वाढत होता. त्यांच्या वास्तववादी विचारसरणीचं आणि धडाडीचं निर्णय घेऊन अंमलात आणण्याचं कौतुक वाढत होतं. त्यांनी धडाडीनं बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, संस्थानिकांचे तनखे बंद केले, त्यांना उद्योगाला लावले. रशियाशी 20 वर्षांचा शांतता करार केला, बांगलादेश मुक्त केला, अमेरिकेशी स्वाभिमानानं वागल्या, पाकला अनेक वर्ष उठता येऊ नये असा जबरदस्त तडाखा दिला. बाईंच्या विषयी मला अभिमान वाटत होता नि मी त्यांचा हिरिरीने समर्थन करत होतो आणि चर्चा रंगवीत होतो. गावाकडच्या उदास करणाऱ्या घटनांना क्षणकाळ विसर पडत होता. उठल्या बसल्या गावाकडचाच विचार करणाऱ्या मनाला या चर्चांनी विरंगुळा देत होत्या. मनाला विरंगुळा देणाऱ्या आणखी दोन गोष्टी घडल्या, साहित्य आणि प्रवास. सांस्कृतिक क्षेत्रात मौज साहित्यकथेचे लेखक असलेल्या व्यक्तींना मानाची जागा मिळत होती. प्रत्येक वर्षी प्रसिद्ध होणारे महाराष्ट्र राज्याचे साहित्य पुरस्कार मौजेच्या जास्तीत जास्त पुस्तकांना मिळत होते. साहित्य अकादमीचे आजवरचे बहुसंख्य पुरस्कार मौजेच्या ग्रंथांना होते. सत्यकथा मौजेच्या अशा या क्षेत्रावर मी वावरत होतो. गोतावळा प्रसिद्ध होऊन एक वर्ष होतंय न होतंय तोवर त्यावर भरपूर परीक्षण येत होती. वाचकांची पत्रही येत होती. शिवाजी विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात ते नुकतंच लावलं होतं.
सगळ्यांचा परिणाम असा होत होता की मला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई इत्यादी विविध भागातून आणि प्रदेशातून व्याख्यानांसाठी सतत निमंत्रणं येत होती. उत्साहानं मीही जात होतो. निरनिराळ्या विषयांवर बोलत होतो. वाङ्मय क्षेत्राविषयी मला प्रचंड जिज्ञासा होती. त्याविषयी मी भरपूर वाचन करत होतो. त्यावर कळत नकळत चिंतन करत होतो. त्यामुळं व्याख्यानांविषयीचा मला कधीही तुटवडा पडत नव्हता. प्रवासाची हौस होती. महाराष्ट्र पाहावा, त्यातल्या त्यात ग्रामीण महाराष्ट्र पायाखाली घालावा. मी ज्या ज्या ग्रामीण भागात आणि समाजात वाढलो तसाच सगळा ग्रामीण महाराष्ट्र आणि मराठी समाज आहे का ते पाहावं, त्याचा पडताळा घ्यावा असं वाटे. माझं साहित्यगत अनुभवक्षेत्र ग्रामीण स्वरूपाचं होतं. हळूहळू ते निश्चित होत गेलं होतं. हे अनुभवक्षेत्र हळूहळू व्यापून आणि समृद्ध करावं अशी महत्त्वाकांक्षा गोतावळाच्या यशानं निर्माण केली होती. म्हणून मी महाराष्ट्रातून येतील ती ग्रामीण विभागातील निमंत्रणं स्वीकारत होतो. निमंत्रणं स्वीकारल्याशिवाय महाराष्ट्र मला पाहता येणार नव्हता. स्वतःचा पैसा केवळ प्रवासासाठी, स्थळं, गाव पाहण्यासाठी खर्च करावा असं वाटत नव्हतं. माझ्या आणि माझ्या गावाकडच्या घराच्या अजून प्राथमिक गरजाही मिळणाऱ्या पैशातून भागत नव्हत्या. म्हणून जाण्यायेण्याचा प्रवास खर्च, राहण्याची व्यवस्था आणि देतील ते मानधन यात मी राजीखुशीनं प्रवासाला निघत होतो. आपण होऊन प्रवासाला जावं अशी प्रेरणा मला कधीच होत नव्हती. अनोळखी प्रदेशात कुठं जायचं, कुठं उतरायचं, निवास भोजनासाठी कुठं खर्च करायचा असं वाटे. उलट व्याख्याने ठरलेल्या गावी लोक स्टँडवर येऊन माझ्या येण्याची वाट पाहत होते. आल्या आल्या आनंदानं स्वागत करत होते. एसटीतील प्रवासी कौतुकानं ते स्वागत पाहताना माझं थकलेलं प्रवासी मन सुखावत होतं. निवासाची उत्तम सोय खाजगीरित्या किंवा हॉटेलात होई. मनासारखं भोजन, चहापान मिळे. व्याख्यानानंतर कौतुक होई. तरुण साहित्यिक भेटायला येत, वाङ्मयीन चर्चा करत, कविता वाचून दाखवत, आपलं साहित्य वाचायला अभिप्रायासाठी देत. आपल्यानंतरची ग्रामीण पिढी कुठे आहे ते कळले. लोक घरी चहापानाला नेत, गाव फिरून दाखवत. तिथल्या परंपरा, रीती, ग्रामीण बोली, समाजकारण, राजकारण, मंडळे, संस्था यांच्याविषयी सहजासहजी चर्चा होत. नको इतका पाहुणचार, आगत स्वागत स्वीकारून मी परतत असे. परतताना एसटीच्या रिझर्वेशनची, गर्दीची काळजी नसे, कारण सगळी सोय अगोदरच करून ठेवलेली असे. महत्त्वाचं म्हणजे आजचा ग्रामीण महाराष्ट्र आतून बाहेरून कळत होता. माझा वाङ्मयीन अहंकार गोंजरला जात होता.
माझ्या साहित्यविषयक मतांना, विचारांना श्रोते शांत बसून चर्चेतून केवळ जिज्ञासू भूमिका ठेवून मूक किंवा बोलकी मान्यता देत होते. मला हे माहीत होतं की मी सन्मान्य पाहुणा असल्यामुळं माझं ऐकून घेणं, त्याचं स्वागत करणं हे लोकांच्या संस्कृतिशील शिष्टाचाराला धरून होतं. अशावेळी मतभेद व्यक्त करायचे नसतात हे माहीत असूनही माझा मात्र माझ्या मतांविषयीचा आत्मविश्वास कळत नकळत वाढतच होता. प्रवास मला विविध माणसं समजून देत होता. एसटीतून फक्त दिवसाचा प्रवास करत असल्यानं रस्त्याच्या आजूबाजूचा प्रदेश, लागणारी गावं, दिसणारा निसर्ग व त्याच्या अवस्था, निरनिराळ्या नद्या, देवळं, तीर्थक्षेत्र, साखर कारखाने इत्यादी पाहताना आनंद होत होता. या पाहण्यातून खूप काही कळत होतं नि नकळत मनात मुरतही होतं. पाहण्याचा कंटाळा आला किंवा पूर्वी पाहिलेल्या रस्त्यावरून एसटी जात असेल तर माझं वाचन अखंड प्रवासभर चाले. वाचून झाल्यावर किंवा वाचतानाच अधूनमधून चिंतनाला प्रेरणा मिळे. एखादा प्रदेश पाहतानाही मन चिंतनात, कल्पनात विहार करत भरकटत जाई. त्यातूनही खूप काही आकार घेत होतं नि मनाच्या कोठीघरात ते जपून ठेवलं जात होतं. हा प्रवास माझ्या घरापासून, माझ्या गावाकडच्या विवंचनांपासून, रोजच्या चाकोरीबद्ध जीवनापासून दूर नेत होता. मला माझ्यातूनच मुक्त झाल्यासारखं वाटत होतं नि मी फुलून उमलून येत होतो. माझ्यातल्याच निरनिराळ्या अज्ञात पाकळ्यांतील सुगंधांनी धुंद होऊन जात होतो. जुनं अंतर्मन धुवून घासून पुसून स्वच्छ मोकळं चकचकीत केल्यासारखं वाटत होतं. त्याला नवा ताजेपणा हा प्रवास देत होता. घरी परतताना मी अदम्य उत्साह घेऊन येत होतो नि कामाला लागत होतो. खूप काही कळल्यासारखं वाटत होतं. आत्तापर्यंत माझी 4 पुस्तकं प्रसिद्ध झाली. त्यातली हिरवं जग आणि मातीखालची माती ही पहिली 2 पुस्तकं त्या त्यावेळी माझ्या उत्साही विद्यार्थी मनाला जे भावलं ते टिपण्यातून झाली होती. पण खळाळ गोतावळा या नंतरच्या 2 पुस्तकातील लेखनांनी माझ्या मनात एक वेगळाच अनुभव प्रक्रिया सुरू केली होती. त्यावेळी मी परीक्षार्थी अभ्यासाच्या कचाट्यातून मोकळा झालो होतो व प्राध्यापक झाल्यामुळं अभ्यासाची तऱ्हा अधिक सूक्ष्म, अधिकाधिक चिकित्सक झाली होती. या बाबतीत काहीसा स्वतंत्रही झालो होतो. मनात अनुभवाचे डोंगराएवढे ढीग आहेत असं वाटत होतं. ढिगातला एक एक अनुभव त्यातल्या माणसांसह, घटना प्रवासांसह अलग करून मनोमन ठेवत होतो नि एकांतात तो न्याहाळत बसत होतो. त्यात लपलेले नाट्य, काव्य, भावना, चिंतन इत्यादी अनेक गुणविशेष दिसत होते. त्या गुणविशेषांच्या आधारांनी माझ्यातल्या कल्पनाशक्तीला, प्रतिमाशक्तीला, संवेदनशक्तीला आवाहन मिळत होतं नि मी साहित्यनिर्मितीला सन्मुख होत होतो. ही साहित्यनिर्मिती माझ्या एकूण जीवनविषयक ज्ञानात आणि आकलनातही भर घालत होती. माझ्या गतायुष्यातील मला आलेल्या त्या त्या वेळच्या अनुभवांची एक विशिष्ट स्थिती आहे. त्या स्थितीत जसे घटनाप्रसंग समाविष्ट आहेत तसेच त्यांना माझ्या रागलोभादी विकारांचे व भावनांचे रंगही लाभलेले आहेत. या रागलोभामुळे त्या घटनाप्रसंगांना मी नीटपणे पूर्ण वास्तव स्वरूपात समजून घेतलं नाही. त्यांना विशिष्ट अंगानंच सामोरा गेलोय. त्यामुळं त्या अनुभवांचं विशिष्ट रूपच आपल्या मनात पडून आले. पण आता इतकी वर्ष गेल्यावर त्यातले माझे राग लोभादी विकार आणि भावना सबल झाल्या आहेत. त्यांच्या आता फक्त आठवणीच आहेत. कित्येक विकार भावनांचा आता हसू येत आहे. कित्येक वेळा त्यांची अज्ञान कारणंही आता कळू लागली आहेत. अनुभवांचा कोवळेपणाही जाणवतो आहे. आता आपण या घटनाप्रसंगांना नीटपणे सगळ्या अंगांनी त्यातल्या त्यात शक्यतानिशी समजून घेतलं पाहिजे असं वाटून त्या अलग केल्या. विशिष्ट अनुभवांना मी निहाळत होतो आणि समजून घेत होतो. या समजून घेताना त्यांच्या अनेक कांतिकळा, धागेदोरे, अंगोपांगे लक्षात येत होती नि जुन्या काळाहीन अनुभवातनं एक नवाच पैलूदार अनुभव जाणवत होता. मला त्याची साहित्यवस्तू घडवावी असं वाटत होतं. मी घडवत होतो. मी ती वस्तू जसं घडवत होतो तसतसा तो अनुभव पुन्हा अधिकाधिक स्पष्ट, रेखीव आणि प्रकाशमान होत होता. लिहितानाही त्याची अंग अधिक उजेडात येत होती नि त्याच अनुभवांच्या बाबतीत मी अधिकाधिक समृद्ध होत चाललो होतो. एखाद्या बैलानं आपल्याच पोटातला घास पुन्हा बाहेर काढावा आणि तो विड्यासारखा पुन्हा चघळावा तशी माझी अवस्था यावेळी होत होती. पोटातल्या घासाच्या या पुन्हा केलेल्या चर्वणानं मला घासातलं नवा वेगळा जीवनरस मिळत होता. मला त्याचं व्यसन लागल्यासारखं झालं होतं. एकटा असलो की मी व्यसनाच्या अधीन होत होतो. गेली 8-10 वर्ष हे चाललं होतं. खळाळ गोतावळा मधलं लेखन आकाराला येत होतं. गोतावळा लिहून पूर्ण झाल्यावर आतून एक अशी जाणीव झाली होती की खळाळ गोतावळानं मनातल्या अनुभवांचा खजिना बहुतेक संपुष्टात आला आहे. आपल्या हातून आता अशा प्रकारचं काही लेखन होईल असं वाटत नव्हतं. गोतावळाचं हस्तलिखित प्रेसला दिल्यावर वर्षभर हा रितेपणा जाणवला. दरम्यान गोतावळा प्रकाशित होऊन त्याला चांगली प्रसिद्धी मिळाली. वाचक समीक्षकांची मान्यता मिळाली. परिणामी मला व्याख्यानासाठी अनेक ठिकाणाहून महाराष्ट्रभर निमंत्रणं येऊ लागली. मी जाऊ लागलो. नवे प्रदेश, नवी माणसं, नव्या सुधारणा, नवी खेडी भेटतील तसे नवे नवे अनुभव जमा होऊ लागले. नवे अनुभव मनात साचतील तसे त्यांच्यासारखे जुने अनुभव मनात जागृत होऊ लागले नि एक नवं अनुभवक्षेत्र आतल्या डोळ्यांना दिसू लागलं. आत नव्या अनुभवांची प्रक्रिया पुन्हा सुरू होईल असं वाटू लागलं.
प्रवास करणं आणि साहित्यनिर्मिती अशी एकमेकांना जोडली गेली होती. त्यांच्यात पुन्हा साहित्यनिर्मिती आणि गतायुष्यातील अनुभवांचं चर्वण आणि माझं जीवन अनुभवांच्या अंगांनी समृद्ध होणं हेही एकमेकांना जोडलं होतं. या सर्वातून माझं घरदार, माझे आईवडील नि भावंडं, माझा गाव नि तेथील माणसं, माझा परिसर नि त्यात वावरणारा मराठी समाज मला नवनव्या अंगांनी समजू लागला. या सर्वांनी मिळून माझ्यात अनेक दिशांनी परिवर्तनाचा सोहळा मांडला. वाचनातूनही अनुभव समृद्धीची दालनं उघडत जाणं सुरू होतं. अशा मानसिकतेत असतानाच औरंगाबाद येथे 1972 सालच्या जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात झालेल्या गोतावळा पाचोळा वरील चर्चासत्रात काहीसा वेगळा अनुभव आला. मान्यवर अशा समीक्षक वृंदाच्या समोर बोलण्याचा, त्यांनी उपस्थित केलेल्या अवघड प्रश्नांना उत्तर देण्याचा आयुष्यात प्रथमच प्रसंग निर्माण झाला होता. नवसमीक्षेच्या आघाडीवर अग्रेसर समीक्षक प्राध्यापक वा. ल. कुलकर्णी यांची उपस्थिती चर्चासत्रात दबदबा निर्माण करत होती. प्राध्यापक अशोक केळकर, प्राध्यापक सुधीर रसाळ, प्राध्यापक व. दि. कुलकर्णी, प्राध्यापक स. शि. भावे, प्राध्यापक गो. ग. कुलकर्णी, प्राध्यापक गंगाधर पाटील, प्राध्यापक प्रल्हाद वडेर, प्राध्यापक भगवंत देशमुख, प्राध्यापक गो. मा. पवार इत्यादी मार्मिक जाणकारी असलेले समीक्षक विखरून जागोजाग बसलेले. शिवाय प्राध्यापक अरविंद वामन कुलकर्णी, प्राध्यापक सीताराम रायकर, रा. र. बोराडे, लक्ष्मीकांत तांबोळी, नरेंद्र चपळगावकर इत्यादी समीक्षक साहित्यिक मंडळीही होतीच. तरुण साहित्यिक वर्ग, कवी, विद्यार्थी होते ते वेगळेच. यांच्यासमोर बोलताना मनावर दडपण निर्माण होत होतं. जागरूकपणे, संयमाने आणि समजुतीनं बोलावं लागत होतं. मनावरचा ताण वाढल्यासारखं वाटत होतं. तरी माझ्याकडून उत्तरं नीटपणे दिली जातात याचा आनंद होत होता. साहित्याच्या प्रांतात मी काही करू पाहत होतो. त्या लेखनाला मान्यता मिळत होती. त्यातील प्रयोगांना मान्यवर समीक्षकांच्या तार्किक मानाही अधूनमधून झुलत होत्या. माझ्या वाङ्मयीन प्रवासाला हिरवं निशाण दाखवलं जात होतं याचंही बरं वाटत होतं. तीन एक दिवस धुंदीत गेले. परतलो आणि पुन्हा कामाला लागलो. चालू जमान्याचं स्क्रिप्ट तातडीनं लिहायचं होतं, ते लिहिलं. चालू जमान्यानं या वर्षापासून माझ्या रेडिओ लेखनाचा उत्साह वाढवला. कारण नव्या वर्षापासनं मला प्रत्येक स्क्रिप्टला 35 रुपये रॉयल्टी धन मिळणार होतं. आतापर्यंत ते 25 रुपये मिळत होतं. गेली 7-8 वर्ष मी हे सदर यशस्वीपणे चालवीत होतो. व्यंकटेश माडगुळकर, मंगला जोशी, जयराम कुलकर्णी, कृष्णराव सपाटे यांसारखी जाणकार माणसं त्यात काम करून त्यातली स्थायी पात्रं जिवंत करतायत आणि श्रुतिका प्रत्ययकारी करतायत याचा आनंद घेत होतो.
यातल्या स्थायी पात्रांचे स्वभाव आता निश्चित होऊन गेले होते. अण्णा म्हणजेच व्यंकटेश माडगुळकर, भिका जयराम कुलकर्णी, रुका आधी पद्मा काकणूरकर आणि नंतर मंगला जोशी या पात्रांची नाती आणि जीवनाकडं पाहण्याचे दृष्टिकोन ठरून गेले होते. कृष्णराव सपाटे यांच्याकडं नेहमी प्रासंगिक विविध भूमिका मी देत होतो. या भूमिकात वेगवेगळी वैशिष्ट्यपूर्ण पात्रं असत. त्यांची वैशिष्ट्ये उत्तम रीतीनं आत्मसात करून ती पात्रं श्रुतिकेसारखी जिवंत करत होते. माणसांच्या उत्तम नकला करणाऱ्या सपाट्यांनाही त्यात आनंद वाटे. आणि पद्मा काकणूरकर यांची कामं करण्याची प्रकृती लक्षात घेऊन त्यांच्यासाठी ही स्थायी पात्रं मी निर्माण केली होती. या सगळ्यांची स्वभाव प्रकृती, त्यांची काम करण्याची ढब मी जवळून न्याहाळली होती. म्हणूनच त्यांच्यासाठी अनुरूप पात्रं निर्माण करता आली होती. तसं माडगुळकरांशी मी आरंभीच बोललो होतो, सगळं जमून गेलं होतं. माडगुळकर चालू जमान्याच्या स्क्रिप्टमध्ये इतके रमून जात की त्यांच्या रेकॉर्डिंगच्या किंवा लाईव्ह ब्रॉडकास्टिंगच्या दिवशी अगोदर तासभर ते टाईप झालेलं स्क्रिप्ट मनापासून वाचून घेत होते. त्यातल्या घटना, प्रसंग, वातावरण, पात्रे यात ते रंगून जात. त्यांवर आधारित स्क्रिप्टच्या मागच्या बाजूला ते पेननं चित्र रेखाटीत बसत. त्यांना वाचायला बहुधा पहिली टाईप कॉपी दिली जात असे. स्क्रिप्ट ब्रॉडकास्ट झालं की तीच पहिली कॉपी मला माझ्या फाईलला संदर्भासाठी ठेवण्यास दिली जात असे. वास्तववादी लेखन करणाऱ्या माडगुळकरांची चित्रंही वास्तववादीच असत. त्यांच्या मनासमोर निसर्गातलं ग्रामीण वास्तव चटकन उभं राहत असावं. ते टिपण्यात त्यांचा कुंचला आणि लेखणी धन्यता मानत असावी. वयस्क शेतकरी असलेल्या अण्णाची भूमिका ते उच्चारित शब्दातून उत्तम जिवंत करीत. ही सगळी माणसं जिवंत होण्यासाठी मीही माझ्या गावाकडील अनेक वैशिष्ट्यपूर्ण माणसं आणि त्यांच्या जीवनातील तसेच वैशिष्ट्यपूर्ण प्रसंग चालू जमान्यात सहजपणे मिसळून देत होतो. त्यामुळं चालू जमाना रेडिओवर अतिशय लोकप्रिय झाला होता. ग्रामीण भागातील लोक त्याची आतुरतेने वाट पाहत होते. व्याख्यानासाठी मी गेलो की मला चालू जमानावाले आनंद यादव असं म्हणून ओळखलं जात होते. ग्रामीण विभागातील केवळ चालू घडामोडींवर आधारित तो कार्यक्रम नव्हता. या घडामोडींचा सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि एकूण ग्रामीण सुधारणांच्या संदर्भात मी एक अन्वय लावत होतो. त्याच्यावर जाता जाता भाष्य करत होतो. भाष्य करता करता घडामोडींचं विवरण करत होतो. शक्य झालं तर दिशा दाखवत होतो. रेडिओवर नोकरी केल्यामुळं आणि सातत्यानं त्यासाठी लेखन करत असल्यामुळं रेडिओ माध्यमाची ताकद माझ्या लक्षात आली होती. माझ्या कुवतीनुसार मी ते माध्यम ग्रामीण समाजावर संस्कार करण्यासाठी वापरत होतो. माझ्या गावाकडच्या घरामुळं, तिथल्या माणसांमुळं, गावातल्या अनेक प्रकारच्या सामाजिक स्थितीमुळं मला पडणारे अनेक प्रश्न आणि दिसणाऱ्या अनेक समस्या यांच्यावरची उत्तरं चालू जमान्यात मी मांडत होतो.
गेल्या 7-8 वर्षातलं बदललेलं खेडं नि तिथली बदलतं जीवन चालू जमान्यात आपसूकपणे येऊन जात होतं. एक आलेख तयार होत होता नि मी माझ्याशी स्पष्ट होत जात होतो. त्यामुळं हे स्क्रिप्ट लिहिताना मला आनंद होत होता. दुसरं तातडीचं काम कॉलेजचं वार्षिक नियतकालिक प्रेसला टाकण्याचं होतं. विद्यार्थी आणि प्राध्यापक यांनी बरंच साहित्य प्रसिद्धीसाठी दिलं होतं. आलेल्या साहित्यातनं आवश्यक तेवढ्या साहित्याची निवड केली, त्याच्यावर आवश्यक ते संस्कार केले नि ते प्रेसला देऊन मोकळा झालो. विद्यार्थ्यांच्या आलेल्या साहित्याच्या बाबतीत मागचं तसं पुढं असा प्रकार होता. त्यांना घडवण्यासाठी मी प्रयत्न करत होतो नि ते आपल्या वाङ्मयीन पूर्वसंस्कारानुसार त्यांच्या जीवनापासून खूपच लांब असलेलं काल्पनिक, नटवं, खोटं साहित्यच लिहित होते. त्यांना नेमकं कसं घडवावं असा प्रश्न गेल्या वर्षापासून पडत होता. गेल्या वर्षभरापासनं म्हणजे जानेवारी 71पासनं प्राचार्य खान यांनी महाविद्यालयाच्या नियतकालिकाचा प्रमुख संपादक म्हणून माझी नेमणूक केली. त्यावेळी मी विद्यार्थ्यांना कथा, कविता, ललितलेख, वैचारिक लेख, प्रवासलेख वगैरे विविध प्रकारचं साहित्य लिहून माझ्याकडे देण्यासाठी विनंती केली होती. नियतकालिकांचं प्रमुख संपादकपद प्रथम आल्यानं माझ्यातही उत्साह वाढला होता. आपण हा उपक्रम नीटपणे राबवायचा, नियतकालिकाची एक चांगली परंपरा निर्माण करायची, महाविद्यालयातील विद्यार्थी साहित्यिकांना चांगल्या प्रकार उत्तेजन द्यायचं, सुप्त साहित्यगुणांना हेरून त्याची अचूक दिशेने जडणघडण करायची असा हेतू मनात ठेवून मी उद्योगाला लागलो होतो. पण जमलेली लेखन मी जेव्हा निवडीसाठी वाचू लागलो तेव्हा माझी घोर निराशा झाली. साहित्य पोरवयाला शोभेल असं जरी होतं तरी साहित्याविषयी मी पूर्ण चुकीच्या समजुती विद्यार्थ्यांच्या मनात रुजलेल्या आहेत याचं भय निर्माण करणारी जाणीव मला झाली. शोभायमान नटव्या भाषेचा उत्साह या वयात असतो हे मी समजू शकत होतो. वैचारिक कुवतही या वयात बेताची असल्यामुळं समाजविषयक साहित्य, वैचारिक लेख, समीक्षणं यांचीही अपेक्षा मी फारशी केली नव्हती. ज्या भराभर कविता, कथा आल्या होत्या त्यांचे विषय ठरवले होते. बहुतेक कथा कवितांचा विषय प्रेमविव्हलता हाच होता आणि कथेतील नायक आणि नायिका प्रेम करण्यासाठी अगदी घाईला आलेले होते. चुंबनं, आलिंगनं, हातात हात घेणं याची त्यात बरसात होती. कवितेत नाक, डोळे, केस, कमर, उरोज, नितंब यांची तपशीलवार वर्णनं होती. गाढ चुंबनाच्या व्याकुळ आठवणी होत्या. कथेतला मी हा नायक सिगारेट ओढत होता. नायिका हमखास सायकलवरून येत होती. दोघेही कॉलेजला असत पण कधीही चालत किंवा स्थायिक बसने जात नसत. दोघेही अत्यंत देखणे असत नि दोघांचेही आईवडील बंगलेवाले, पैसेवाले असत. त्यांच्या घरी अंथरूण नसे, बेड असे. खुर्ची नसे, आराम चेअर असे किंवा प्रशस्त सोफा सेट असे. आणि हे सगळ्या विद्यार्थ्यांनी गंभीरपणे लिहिलेलं होतं. त्यांच्या कथा कवितांमधून हे सगळं तुडुंब भरून वाहत होतं.
या विद्यार्थ्यांना कसं आणि काय सांगायचं हा यक्ष प्रश्न माझ्यापुढं उभा राहिला. कारण असं की श्री शाहू मंदिर महाविद्यालयातील 70 ते 75% विद्यार्थी हे पुणे शहराबाहेरचे होते. लांबच्या लांब ग्रामीण भागातून ते पुण्यात शिकायला आलेले होते. त्यांच्या घरात शिक्षणाचे कोणतेही पूर्वपरंपरा नसे. ही मुलं प्रामुख्यानं अधस्तरीय छोटे शेतकरी, शेतमजूर, बलुतेदार, दलित, मागासवर्गीय इत्यादी बहुजन समाजातील होती. शिक्षण सवलतीमुळे या जातीजमातींचा शिकण्याचा उत्साह वाढलेला. त्यामुळे ही मुलं कशीबशी पास होत आलेली होती. पुणे शहरातील SP Fergusson, Garware यांसारख्या नामांकित महाविद्यालयात हे विद्यार्थी प्रवेश घेण्यासाठी प्रथम धडपडत असत. पण तिथं मार्कांच्या टक्केवारीवर प्रवेश दिला जात होता. साहजिकच शहरातील पांढरपेशा बुद्धिजीवी वर्गातील मुलांना तिथं प्रामुख्यानं प्रवेश मिळणे आणि कमी टक्केवारी असल्यानं या ग्रामीण मुलांना प्रवेश नाकारला जाई. एखाद्या कॉलेजात विद्यार्थ्याला कुठंच प्रवेश मिळाला नाही तर उपहासानं शाहू कॉलेजात मिळेल, तिकडं जा असं म्हटलं जाई. शहरी संस्कृतीनं नाकारलेले हे विद्यार्थी शाहू कॉलेजात येत. तिथं त्यांना हमखास प्रवेश मिळे. कशाबशा खोल्या तयार केलेल्या. वसतिगृह ते ट्रंका ठेवण्यापुरतं पुष्कळ वेळा क्लासमध्येच राहत. कॉलेज सुरू व्हायच्या आधी म्हणजे सकाळी 7:30च्या आधी सगळं काही आवरून ट्रंका भिंतीकडेला कोपऱ्यात लावून ते त्याच वर्गात वह्या घेऊन बेंचवर बसत. 2 दिवसाच्या दाढ्या वाढलेल्या, डोक्यांचे केस वाढलेले, केसांना तेलाचा स्पर्शही नसलेला, मळकट कुर्ते, विजार, पॅन्टा, तुटक्या चपल्या, चेहरे अगदी गरीब आणि निस्तेज. वागण्यात व्यक्तिहीनता. त्यांना पाहिलं की मला माझे कॉलेजचे दिवस आठवत. मग मी त्यांच्या गावाकडच्या परिस्थितीची सहज कल्पना करू शकत असे. एखादा मुलगा काही कामासाठी भेटून गेला, घरची अडचण सांगून गेला की मी कणवेनं भरून येई. पण ही मुलं अशा प्रकारचं साहित्य लिहितील याची मला कल्पना नव्हती. त्यांची वाङ्मयीन आवड फडके पद्धतीच्या कथा कादंबऱ्यांवर, हिंदी सिनेमांच्या तुफान मारामाऱ्यांवर पोसली जात असेल असं वाटत नव्हतं. ज्यांच्या साहित्यात काही गुणनिदानाचे तरी दिसतात अशा निवडक मुलांची मी यादी करून त्यातील एकेकाला बोलावून घेतलं होतं. आरंभी त्यांच्या साहित्याविषयी काहीच न बोलता त्यांच्या गावाविषयी, घराविषयी, बहीण भावंडांविषयी, शेतीविषयी, इथं सोय कशी काय झालीय याविषयी विचारू लागलो. यातील बारीकसारीक नाट्यपूर्ण प्रसंग जाणवले तर त्याविषयी अधिक खोलवर जाऊन विचारू लागलो. दारिद्र्य, कारुण्य, असहाय्यता, विपरीतता, शोषितता, दुःखयुक्तता, अन्याय सहन करण्याची मुकाट वर्तनशीलता त्यांच्या स्वतःविषयीच्या माहितीत भरलेली असे.
हे विचारून झालं की मी मग त्यांना कथेतील नायक नायिका कुठं पाहिलं आहेस का? कवितेतील प्रेमभावना तुझ्या आयुष्यात अनुभवायला मिळाली आहे का? तू सिगारेट ओढतोस काय? आराम खुर्चीत कधी बसून चहा पिला आहेस का? इत्यादी कथेतील घटना, प्रसंग, वस्तू त्यांच्या अनुषंगानं प्रश्न विचारित असे. वाङ्मय निर्मितीचा उत्साह असलेल्या विद्यार्थ्यांना मला अधूनमधून भेटण्यास सांगू लागलो. चांगलं चांगलं वाचायला सुचवू लागलो. जमेल तसं त्यांच्या नवजात साहित्यावर संस्कार करून देऊ लागलो. साहित्यविषयीच्या त्यांच्या भ्रामक कल्पना धुवून काढण्याचा प्रयत्न करू लागलो. त्यांचं साहित्य त्यांच्या जीवनातल्या अनुभवातून कसं आकाराला येईल याची काळजी घेऊ लागलो. काळावर भरोसा ठेवून सत्यकथा, सेंटर हेही आत्मसात करू लागलो. त्यांचा विचार अधिक चिकित्सेने करू लागलो. मनाशी काही खुणगाठ बांधू लागलो, पण त्या मनातच राहत. त्याचा नीट आणि चौफेर विचार झाल्याशिवाय काही निर्णय होणं आततायीपणाचं होईल असं वाटत होतं मला. माझी वैचारिक तयारी कमी पडत होती. तिच्याविषयी पुरेसा आत्मविश्वास वाटत नव्हता, म्हणून उद्यावर भरवसा ठेवू लागलो. तातडीनं करायचं आणखी एक महत्त्वाचं काम होतं. अजून प्रबंध पूर्ण करायचा होता. त्यासाठी खूप वाचन आणि लेखन करायचं पडलं होतं. दोन्ही मुलींच्या परीक्षा जवळ आल्या होत्या. त्यांचा अभ्यास रोज भरपूर वेळ घेण्याची गरज होती. स्मिता B.Ed.च्या परीक्षेला बसणार होती. रोजचा स्वयंपाक आणि कॉलेज करता करता तिचे हाल होत होते. त्यामुळे माझ्या मनावर ताण वाढत होता. जमेल तेवढं स्वयंपाकात मी तिला मदत करत होतो, पण ती पुरेशी नव्हती, मर्यादित होती. मुख्य म्हणजे भाकरी आणि भाज्यांना भाजणी फोडणी देण्यात तिला वेळ घालवावा लागत होता. मी दोन्ही स्टोव्ह पेटवून देत होतो. भाज्या, कांदा, कोथिंबीर चिरून निवडून देत होतो. स्वयंपाकाचा पसारा आवरत होतो. मुलींना आंघोळी घालत होतो. जानेवारी संपत आला होता. शैक्षणिक वर्षाची अखेर जवळ येत चाललेली. त्यामुळं कामाचे ढीग वाढतच होते. म्हणून स्मिताच्या थोरल्या बहिणीस म्हणजे अक्कांना मदतीसाठी बोलावलं. त्या आल्या आणि स्मिताला नि मलाही थोडी उसंत मिळाली. स्मिता अभ्यासाकडे वळली. मी स्वाती कीर्तीचा अभ्यास घेण्यात निर्वेदपणे जास्त वेळ देऊ लागलो. माझं काम उरकू लागलो. गावाकडं दौलतही अभ्यासाकडं गंभीरपणे वळला होता. त्याची अधूनमधून पत्र येत होती. डिसेंबरात त्यानं SSCचा फॉर्म भरला होता. मला त्याची काळजी लागून राहिली होती. पहिल्या प्रयत्नात तो SSC pass होईल की नाही याची चिंता वाटत होती. आप्पासारखा तोही गटांगळ्या खात राहिला तर? त्यामुळं पुढे शिकण्याचा त्याचाही आत्मविश्वास ढळला तर त्याला कसा काय सावरायचा? मग या दोन्ही भावांचं काय करायचं? 2 वर्ष झाली तरी अजून आप्पाला नोकरी नाही. नुसत्या SSC झालेल्याला कोण नोकरी देणार? त्याच्या मनातही खोलवर एक पोकळी निर्माण झाली होती. एकूण जीवनाच्या आसपास काही जमणार नाही असं त्याला वाटत होतं. साधी नोकरीही आपणास मिळू शकत नाही याचा परिणाम त्याचा आत्मविश्वास ढळण्यावर झाला. त्याची भावनाविवश मोठी मोठी पत्र येत होती.
माझ्या मनात घोर निर्माण झाला होता. त्याला तशाही परिस्थितीत धीर देत असलो तरी आतून मीही चिंताक्रांत होतो. याला मिळणार तरी नोकरी कसली? कारकुनाची नाही तर तसलीच कसली तरी जन्मभर रखडत ठेवणारी, सगळ्या घरादाराची जन्मभर अपुऱ्या पगारात फरफट करणारी. दौलतचं असंच झालं तर या दोघाही भावांच्या संसारांना जन्मभर मला सारखे सारखे पेलावे लागेल. मी एकटा कसा काय जन्मभर पुरा पडणार? 17 मार्चला सुरू झालेली SSCची परीक्षा संपल्या संपल्या दौलतचं पत्र आलं. बाकीचे पेपर सगळे चांगले गेलेत, पण इंग्रजी आणि गणित हे दोन्ही पेपर्स अवघड गेले आहेत. माझा परीक्षा नंबर अमुक तमुक आहे. मी खचल्यागत झालो. दौलतचं भवितव्य मला स्पष्ट दिसू लागलं. त्याचं पत्र आलं त्याच दिवसापासून स्मिताची परीक्षा सुरू झाली होती. तिचीही मला काळजीच होती. प्रपंचाच्या व्यापातून ती परीक्षा देत होती. पेपर देऊन आल्या आल्या मी तिला उत्सुकतेने विचारलं, कसा गेला ग पेपर? गेला आपला, कसा न काय, एका पेपरातनं मोकळी झाले हेच फार झालं. ती पेपरविषयी काहीच बोलेना. तिनं निर्णय भविष्य काळाच्या स्वाधीन केलेला. मला आणखी खोल खड्ड्यात पडल्यासारखं झालं. मुलींच्या परीक्षा होत्या. स्वातीच्या स्पेलिंगच्या चुका होत. कीर्ती एका प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर पुढचे प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी तिथंच खेळत बसू लागली. त्यामुळं दोघींचीही काळजी लागून राहिलेली. माझा आत्मविश्वास कमी कमी होत चालला होता. पुन्हा हे वर्ष वाईट जाणार असं वाटू लागलं. सगळीकडनं चिंता लागलेली. कशात काही उत्साह वाटेनासा झाला. पोटातल्या कळा पुन्हा हळूहळू वाढू लागल्या. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.